गावच्या विहिरीत कुणीतरी विष टाकलंय. रायगड जिल्ह्यातल्या ताडगावमध्ये अशी चर्चा रविवारी सकाळी सुरू झाली. ही चर्चा सुरू होण्याचं कारण होतं गावात सकाळच्या वेळेत घडलेली एक घटना. गावातल्या काही लोकांनी एका अनोळखी व्यक्तीला विहिरीत काहीतरी वस्तू टाकताना बघितलं. त्यामुळं गावात भीतीचं वातावरण निर्माण झालं. गावकऱ्यांनी पोलिसांना याबाबत माहिती दिल्यानंतर या प्रकरणात पोलिसांची एंट्री झाली. पोलिसांनी केलेल्या चौकशीत यामागचं एक वेगळंच आणि धक्कादायक कारण उघड झालं. त्यात लव्ह स्टोरी, तांत्रिक, तंत्रमंत्र असे वेगवेगळे अँगल समोर आले आणि गावच्या विहिरीतल्या विषाचं गूढ उलगडलं. रायगडच्या ताडगावमध्ये नक्की काय घडलं होतं? विहिरीत विष, लव्ह स्टोरी ते मांत्रिकाची एंट्री हे सगळं प्रकरण नक्की आहे काय? त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. नवी मुंबईच्या नेरूळ भागातल्या सीवूड्स दारावे परिसरात परशुराम बिल्डिंग ही सोसायटी आहे. या सोसायटीत Akhlaq Khan, त्याची पत्नी रेश्मा खान आणि मुलगी sadia khan यांच्यासोबत राहतो. सध्या नवी मुंबईत राहत असले तरी अखलाक खानचं कुटुंब हे मूळचं रत्नागिरी जिल्ह्यातल्या केळशी गावचं. कामाच्या निमित्तानं तो कुटुंबासोबत नवी मुंबईत राहायला आला. काही दिवसांपूर्वी अखलाक खानच्या मेहुणीचं लग्न ठरलं. मुरुड तालुक्यातल्या मौजे चोरडे गावात मेहुणीचं लग्न होतं. त्यामुळं अखलाक आणि त्याची पत्नी रेश्मा दोघंही रविवारी 11 मेला नवी मुंबईहून मेहुणीच्या लग्नासाठी चोरडे गावात चालले होते. पण हे खान दाम्पत्य थेट चोरडे गावात गेलं नाही. वाटेत ते रेवदंडा इथं उतरलं आणि तिथून रिक्षानं हे दोघं जण पुढे चोरडे गावाच्या दिशेनं निघाले. या प्रवासात अखलाक आणि रेश्मा वाटेतच रिक्षा थांबवायचे. साळावपासून पुढं जाताना अखलाक रिक्षातून उतरून वाटेत येणाऱ्या विहिरींमध्ये काहीतरी वस्तू टाकायचा आणि मग पुढे निघायचा. तेव्हा रिक्षावाल्यालाही नक्की काय सुरू आहे हे कळत नव्हतं. साळावपासून जाताना असं 3 ते 4 वेळा घडलं. वाटेत गावातली एखादी विहीर दिसली की तिथं रिक्षा थांबायची आणि Akhlaq Khan सोबत आणलेल्या पिशवीतून विहिरीत काहीतरी टाकायचा. असं करत करत या दोघांची रिक्षा ताडगावमध्ये पोहोचली. अखलाक पुन्हा एकदा रिक्षातून उतरला आणि रस्त्यालगतच्या विहिरीजवळ गेला. त्यानं पिशवीतून काहीतरी वस्तू काढली आणि ती विहिरीत टाकली. तेव्हा गावातल्या लोकांनी ही गोष्ट बघितली आणि त्यांना संशय आला. तेव्हा त्यांनी अखलाकला विहिरीत तू काय टाकलंस याबद्दल विचारलं. पण गावकऱ्यांच्या या प्रश्नाला अखलाकनं दिलेलं उत्तर गावकऱ्यांना पटणारं नव्हतं. त्यानं गावातल्या विहिरीत विष तर टाकलं नाही ना, असा संशय गावकऱ्यांना आला. तेव्हा गावकऱ्यांनी अखलाकला विहिरीतलं पाणी प्यायला सांगितलं, पण त्यानं ते प्यायला सुद्धा नकार दिला. ह्यानंतर मात्र गावातल्या लोकांचा संशय आणखीनच वाढला.
बघता बघता या घटनेची बातमी सगळ्या गावात पसरली. गावकरी मोठ्या संख्येनं विहिरीजवळ गोळा झाले. लागलीच या प्रकाराची माहिती गावकऱ्यांनी रेवदंडा पोलिसांना दिली आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी अखलाक आणि रेश्मा दोघांनाही ताब्यात घेतलं. त्यांची कसून चौकशी करण्यात आली. तेव्हा पोलिसांच्या तपासात अखलाक आणि त्याच्या बायकोनं जी माहिती सांगितली ती धक्कादायक होती. अखलाक आणि रेश्मा यांना सादिया ही 23 वर्षांची मुलगी आहे. सादियाचं मागच्या 5 ते 6 वर्षांपासून नवी मुंबईतल्या तुर्भे इथं राहणाऱ्या एका तरुणासोबत प्रेमसंबंध आहे. सादियानं आपल्या घरच्यांना या मुलासोबत लग्न करण्याचा विचार बोलून दाखवला. आई वडील आपल्या लग्नाला तयार होतील आणि आपण पसंत केलेल्या मुलाशी आपलं लग्न करून देतील असं सादियाला वाटत होतं. पण तसं काहीच घडलं नाही. अखलाक आणि रेश्मा यांना आपल्या मुलीनं प्रेमविवाह करणं मान्य नव्हतं. दोघांनीही या लग्नाला विरोध केला. पण तरीही सादिया आपल्या प्रियकरासोबत लग्न करण्यावर ठाम होती. लग्न करेन तर त्याच्यासोबतच करेन असा तगादा सादियानं घरच्यांकडे लावला होता. आई वडील आपलं ऐकत नसल्यानं सादिया मोठ्या तणावात गेली होती. काही माध्यमांनी दिलेल्या बातम्यांनुसार घरचे लग्नाला तयार होत नाहीत म्हणून सादियानं स्वतःला संपवण्याचा प्रयत्न सुद्धा केला होता. त्यामुळं तिच्या घरचेही घाबरले. या प्रसंगातून मार्ग कसा काढायचा असा प्रश्न अखलाक आणि रेश्मा यांच्यापुढे उभा राहिला होता. त्याचवेळी अखलाकला एक उपाय सुचला. या प्रकरणातून मार्ग काढण्यासाठी त्यानं मांत्रिकाची मदत घ्यायचं ठरवलं. त्यानुसार अखलाक कल्याणमधल्या एका मांत्रिकाकडे गेला. कल्याण पश्चिमच्या गोविंदवाडीमध्ये खालिद नावाचा एक मांत्रिक राहतो. याच खालिदकडे जाऊन अखलाकनं त्याला सगळा प्रकार सांगितला आणि यातून मार्ग काढण्यासाठी उपाय सुचवायलाही सांगितलं. तेव्हा मांत्रिक खालिदनं अखलाकला एक उपाय सांगितला. खालिदनं अखलाकला अल्लाह असं लिहून 21 विटा दिल्या. या विटांवर त्यानं काही मंत्रतंत्रही केले होते. तसंच काही जडीबुटीही दिल्या होत्या. या विटा आणि जडीबुटी वेगवेगळ्या विहिरीत टाक, त्यानंतर सादिया तिच्या प्रियकरासोबतचे प्रेमसंबंध तोडून टाकेल असं खालिदनं अखलाकला सांगितलं. अखलाकचा आपल्या मुलीच्या लग्नाला तीव्र विरोध होता. त्यानं मुलीचं लग्न तिच्या प्रियकरासोबत होऊ देणार नाही असं ठरवलंच होतं. त्यामुळं कसलाही विचार न करता मांत्रिकानं सांगितलेला उपाय अंमलात आणण्याचं त्यानं ठरवलं. त्यानुसार अखलाकनं नेरूळ आणि नवी मुंबईच्या परिसरातल्या विहिरींमध्ये काही विटा आणि जडीबुटी टाकल्या. पण तरीही त्याच्याकडं अजूनही काही विटा शिल्लक होत्या. याच दरम्यान अखलाक आणि त्याची बायको मेहुणीच्या लग्नासाठी रायगडमधल्या चोरडे गावाकडे निघाले. रेवदंडापासून पुढे येणाऱ्या गावांमध्ये जी कोणती विहीर दिसेल त्या विहिरीत अखलाक एक एक वीट आणि जडीबुटी टाकत चालला होता. ताळगावमध्ये रस्त्यालगतच्या विहिरीत वीट आणि जडीबुटी टाकताना त्याला गावकऱ्यांनी बघितलं. अखलाकनं विष टाकल्याचा संशय त्यांना आला आणि हे सगळं प्रकरण उघडकीस आलं. पोलिसांनी अखलाक आणि त्याची बायको रेश्माला ताब्यात घेतल्यानंतर गावकऱ्यांनी रेवदंडा पोलीस स्टेशन बाहेर मोठी गर्दी केली होती. सर्वपक्षीय स्थानिक नेतेही यावेळी हजर होते.
यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून अलिबाग मुख्यालयातून पोलिसांची जास्तीची कुमक मागवण्यात आली होती. यावेळी गावकऱ्यांनी अखलाकनं विहिरीत विष टाकण्यात आलंय की नाही याबाबत स्पष्टता देण्याची आणि गुन्हा दाखल करण्याची मागणी लावून धरली. अखलाकनं विहिरीत विष टाकलंय ही गावकऱ्यांच्या मनातली शंका दूर करण्यासाठी रेवदंडा पोलिसांनी विहिरीतलं पाणी गावातल्या लोकांसमोर पिऊन दाखवलं. तसंच हे विहिरीतलं पाणी अखलाक आणि रेश्मा खान या दोघांनाही प्यायला देण्यात आलं. त्यानंतर अखलाकनं विहिरीत विष टाकलेलं नाही याची गावकऱ्यांना खात्री पटली. आता पोलिसांनी या प्रकरणात मांत्रिकाचा आधार घेत अंधश्रद्धेला प्रोत्साहन दिल्याचा आरोप ठेवत Akhlaq Khan आणि रेश्मा खान या दोघांवरही गुन्हा दाखल केलाय. सोबतच कल्याणच्या गोविंदवाडीतला मांत्रिक खालिद याच्या विरोधातही गुन्हा दाखल झाल्याची माहिती काही माध्यमांकडून देण्यात आली आहे. रेवदंडा पोलिसांच्या तपासात या प्रकरणात आणखी कोणता अँगल समोर येणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अंधश्रद्धा निर्मूलन कायदा लागू करणारं महाराष्ट्र हे देशातलं पहिलंच राज्य होतं. अंधश्रद्धा निर्मूलनाचा कायदा राज्यात लागू असतानाही असे प्रकार अजूनही घडत असल्यामुळं या कायद्याची कठोर अंमलबजावणी करण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.